ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
शिंदेंनी ताणून धरताच भाजपचं ठरलं गणित पहिल्यांदाच बदलणार, आकडे बदलताच गेम फिरला. मुंबई महापालिका निवडणुकीचा निकाल लागून आठवडा होत आला आहे. महापालिका निवडणुकीत महायुतीला काठावरचं बहुमत मिळालं आहे. सत्ता स्थापनेसाठी एकशे चौदा जागांचा आकडा गाठण्याची गरज आहे. भाजप आणि शिंदे सेनेचा एकत्रित आकडा एकशे अठरा इतका झालाय. शिंदे सेनेच्या मदतीशिवाय भाजप सत्तेचा सोपान गाठू शकत नाही अशी स्थिती आता आहे. त्यामुळे शिंदे सेनेने महापौर पदाची मागणी केली. महापौरपद अडीच वर्षांसाठी मिळावं असा आग्रह शिंदे सेनेने धरलेला आहे. पण या संदर्भात कोणतीही तडजोड न करण्याची भूमिका भाजपनं घेतली. एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बावीस अशी पंचवीस वर्ष मुंबई महापालिकेत शिवसेनेचा महापौर होता. एकसंध शिवसेना आणि भाजपची युती असताना सेनेकडे महापौरपद आणि भाजपकडे उपमहापौरपद अशी सत्तापदांची वाटणी व्हायची. या कालावधीत शिवसेनेच्या जागा भाजपच्या जवळपास तिप्पट असायच्या. सेनेकडे जास्त संख्याबळ असल्यानं त्यांनी महापौरपद कायमचं आपल्याकडे ठेवलं. पण आता नेमकी उलटी परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे महापौर आणि उपमहापौर पदाचं गणित पहिल्यांदाच बदलणार. यंदा भाजपनं शिवसेनेपेक्षा तिप्पट जागा जिंकल्या आहेत. त्यामुळे शिवसेनेला पहिल्यांदाच उपमहापौर पदावर समाधान मानावं लागेल. महापौरपद आपल्याकडेच ठेवण्यावर भाजप अतिशय ठाम आहे. शिवसेनेचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे यांच्या शताब जन्मशताब्दी वर्षाला आजपासून सुरुवात झाली. त्यामुळे या कालावधीत महापौरपद आपल्याकडेच असावं अशी शिवसेनेची इच्छा होती. त्यांनी या संदर्भात मागणी करून पाहिली, पण भाजपनं ही मागणी अमान्य केल्याचं समजतं. शिंदे सेनेकडून उपमहापौर पदासाठी समृद्धी काते, शैला लांडे, अश्विनी माटेकर यांची नावं चर्चेत आहेत. तृष्णा विश्वासराव, संध्या दोशी, अंजली नाईक यांच्या नावांचा विचार स्थायी समिती, शिक्षण समितीसाठी केल्या जाण्याची शक्यता आहे. शिवसेना भाजप यांच्या युतीत महापौरपद कायम सेनेकडे राहील, पण आता पहिल्यांदाच भाजपकडे महापौरपद जाईल आणि सेनेला उपमहापौर पदावर समाधान मानावं लागेल. भाजपनं यंदा मुंबईत एकशे सदतीस जागा लढवल्या. यातील एकोणनव्वद जागांवर त्यांनी विजय मिळवला. तर शिंदे सेनेनं नव्वद जागा लढवत एकोणतीस जागा जिंकल्या. शिंदे सेनेला अपेक्षित यश न मिळाल्यानं महायुतीला काठावरचं बहुमत मिळालं. शिंदे सेना विरुद्ध ठाकरे सेना या थेट लढतीत शिंदे सेना मागे पडली. चव्वेचाळीस प्रभागांमध्ये शिंदे सेना विरुद्ध ठाकरे सेना असा सामना झाला. यातील चौतीस जागा ठाकरेंनी जिंकल्या तर शिंदेंना केवळ दहा जागेंवरच यश मिळालं.